आणि इकडे या साईडला बघा मित्रांनो, पाठीची अवस्था काय झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, आज अ, पाटगावला मैदान होतं आहे. जस्ट आता मी लाईव्ह बघितली आणि लाईव्ह बघितल्यानंतर बघतो तिथं पाऊस नाही, तर अ, त्यानुसार आता मी जाण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि हो मित्रांनो, अजून एक अ, महत्त्वाचा मुद्दा, अ, आता तुम्ही बघत असाल अ, जे सोशल मीडियावर आता काही म्हणजे वादविवाद चालू आहे कमेंटमुळं, तर अ, वारंवार मी अ, कित्येक माझे व्हिडिओ झाले पाठीमागं, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सूचना देत होतो की हात जोडून तुम्हाला विनंती असेल की कमेंट हा कुठेतरी व्यवस्थित नाही होत आणि चुकीच्या कमेंट होतात, त्याच्यामुळं भरपूर साऱ्या ठिकाणी आता कमेंटमुळं वाद होत चालला आहे. पण अ, यो वाद आता आपण थांबवूया. आता तुम्ही बघत असाल भरपूर साऱ्या व्हिडिओ आता पडतात. आता कालच मला वाटतं मोहिल शेठची मुलाखतसुद्धा पडली काल का परवा दिवशी, की यूट्यूबवाल्यांनी अ, मुलाखती घेताना नक्कीच कमेंट बॉक्स हा बंद ठेवावा. आणि ज्या प्रकारे आता काही नंदीना तुम्ही बघू शकता जे चुकीच्या कमेंट झाल्या त्या नाही व्हायला पाहिजेत. कोणाचा पण नंदी असू दे, आज बघा गाडा मालक आहेत ते आपापल्या नंदीची किती काळजी घेतात, अ, घरच्या सदस्यासारखं त्याला वागवतात. आणि असे जर कमेंट होत असतील तर कुठेतरी त्यांचं पण मन दुखावलं जातोय. त्याच्यामुळं ना आणि आता मला वाटतं ज्या काल परवा दिवशी जो वाद झाला कमेंटमुळं, आता वरच्या संघटनेने कमेंट बॉक्स हा बंद करण्याचा निर्णय घेतला असेलच मला वाटतं. पण आता मला वाटतं मुंबईला सुद्धा जी आपली संघटना आहे बैलगाडा संघटना, अखिल भारतीय बैलगाडा संघटना ठाणा रायगड पालघर, अ, पूर्ण सदस्य असतील, मला वाटतं वार्षिक आता जी बैठक होणार आहे दिवाळीला किंवा दिवाळीच्या आत किंवा दिवाळीच्या नंतर होणार आहे, त्याच्यामध्ये नक्कीच हा मुद्दा घेतला जाणार आहे की कमेंट बॉक्स आता मुंबईला बंद होणार आहे. पण अ, मला वाटतं त्यावेळी सांगायच्या आधी आपला पण प्रयत्न एक या राहील की आपण पण कमेंट बॉक्स हा बंद करूया. कुठेतरी काही मुलाखतींमध्ये जे कमेंट होतात त्या वाचल्या पण नाही जात, इतक्या चुकीच्या कमेंट होतात. आता तुम्ही विचार करा, गाडा मालक एक आपल्या नंदीला घेऊन त्या मैदानामध्ये फक्त गुलालासाठी येत असतात आणि त्याचा कधी हार किंवा विजय किंवा काहीतरी अशा गोष्टी होत असतात. पण त्याच्या पाठीमागं बघा आता कमेंट करणारी चांगली लोकं पण आहेत, मी असं नाही बोलत की सर्व चुकीचे कमेंट येतात, पण त्या चांगल्या कमेंट मला वाटतं नाही रीड होत, पण ज्या चुकीच्या कमेंट असतात त्या जास्त हायलाईट होतात. त्याच्यामुळं त्याचा पूर्ण इफेक्ट आहे तो यूट्यूबर्स किंवा काही सोशल मीडिया पेज चालवणार असतात त्यांच्यावर होऊन जातो. आणि मला वाटतं मला ती आता ह्या नको, आणि मी आता निर्णय घेतलेला आहे की माझ्या जो आता चॅनल आहे आपला एम एम VAYLE Vlog, आपला बैलगाडा शर्यतींचा, ह्याच्यामध्ये मला वाटतं संघटना सांगेल तेव्हा सांगेल, पण मी आजपासूनच सुरुवात करतो आहे. कुठेतरी माझा निर्णय हा नक्कीच तुम्हाला आवडला असेल. कमेंट बॉक्स आता माझ्या व्हिडिओचा बंद राहणार आहे. आणि हो, तुम्हाला कमेंट बॉक्स बंद आहे, पण तुम्ही तुमच्या कमेंटच्या जो पण काही चांगला असा प्रेम तुम्ही कमेंटमध्ये पण दाखवतात, तो प्रेम तुम्ही व्हिडिओला लाईक करून सुद्धा दाखवू शकतात. जसं काही व्हिडिओला मला वाटतं हजार दोन हजार लाईक होतात, तर त्या लाईक तुम्ही चार हजार तीन हजार अशा पण दाखवू शकतात. आणि एक कमेंट बॉक्समध्ये हाईपचा पण ऑप्शन आलेला आहे, तुम्ही व्हिडिओ हा हाईकसुद्धा करू शकता. त्याच्यामध्ये रेटिंग असतं, तर ती रेटिंगसुद्धा देऊ शकता की तुम्हाला व्हिडिओ आवडतं. आणि आज मैदान होतं आहे पाटगावला, तर तिथं मी पोहोचणार आहे. तिथं गेल्यानंतर आपण बघूया कसं काय मैदान होतं. चला जाऊया मग. पाटगावच्या मैदानासाठी आलेलो मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आज विचार केला चला मैदान करूया. दादांच्या सोबत आलेलो. दादा तुझं नाव काय? महेश म्हात्रे, दहिसरगाव. दहिसरगाव. आणि बघूया बरं मैदान कसं काय होतं काय होतं. पण पाऊस पडतंय त्याच्यामुळे काही मैदान नाही होणार. भरपूर साऱ्या गाड्या आलेल्या, पण बहुतेक आता सर्व गाड्या निघल्या बघा तुम्ही. हो हो आता मुलाखत काय, आता पाऊस पडतोय, झाल्यावर नंतर घेईन घे तुझ्या ग. आज भरपूर साऱ्या मुलाखती आल्या असत्या, पण काही आता नाईलाज आहे. तर चला बघूया आता नंतर कधी भेटली चान्स तर आपण करूया मग. पाऊस पण इतका झाला मित्रांनो, तुम्ही बघू शकता. फाटी आता आम्ही आलेलो त्यावेळेला एकदम चालू होता मैदान आणि भरपूर साऱ्या गाड्या झाल्या. पण पाऊस जिथून आम्ही दोन वाजता इथं पोहोचलो, दोन वाजता आल्यानंतर थोडा थोडा पडत होता आणि आता पण थोडाच पडतोय आणि बंदच होत नाही, चालूच राहिले पाऊस. त्याच्यामुळे आता फाटी पण पूर्ण ओली झाली. खाली किती गाड्या गेल्या होत्या पलायला तुम्ही बघू शकता, बैला येतात आता तिकडनं. आणि आता प्रत्येक जण आता आपापली बैला टेम्पोमध्ये भरून घरी निघलेली आहेत. पण नाद बघा मित्रांनो, पाऊस पडतो तरी आपल्या मुंबईचा खेळ चालू आहे आता पण. आणि इकडे या साईडला बघा मित्रांनो, पाठीची अवस्था काय झालेली आहे. तर त्याच्यामुळे आपले जे गाडा मालक आहे त्यांनी पण निर्णय घेतला कुठेतरी हा खेळ थांबवावा आजच्या दिवसाला. आणि खरोखर सर्व नंदी आता आलेले, ते सर्व गेले निघून आणि लवकरच आपल्याला पुढच्या मैदानामध्ये सर्वजण दिसतील.
इकडे बघा. आलो आलो दादा, एक मिनिट.
बरेचसेच आपले गाडा मालक आलेले.
आपण घ्या का पुढे
काय बोलाल, आज पाऊस पडला,
पावसामुळे आज जरा वातावरण सकाळी चांगला होता, पण पावसापुढे कोण बोलू शकत नाही, काही करू शकत नाही. निसर्ग आहे शेवटी.
निसर्गाची देण आहे.
आमची मोठी गाडी येऊन जमली होती,
सगळ्यांना आट्या मोठी गाडी आमचीच होती आज.
एकावन्न एकावन्न गाडी होती. एक बैल सांगून होता
आणि
बरोबर आहे,
तेजा आणि चिखलचा राजा, गाडी मोठी होती, पण निसर्गापुढे काही करू शकत नाही आपण.
बरोबर आहे. आणि मला वाटतं रेडगडचा पण मैदान होता, तो पण रद्द झाला.
तो पण रद्द झालेला आहे.
हो, चालेल, चला तुम्हाला
आम्ही लवकरच आता रीड घरला ही गाडी करणार.
चालेल.